पुण्याच्या मध्यवर्ती असलेल्या महात्मा फुले मंडईतला शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा बाप्पा म्हणजे हा श्री शारदा गजानन.
या गणपतीची स्थापना मंडईतील व्यापारी लक्ष्मणराव डोंगरे यांनी केली. पण या मूर्तीमागे एक भावस्पर्शी गोष्ट आहे. डोंगरे हे तुळजापूरच्या भवानी देवीचे भक्त होते. त्यांना मूल होत नसल्याने त्यांनी देवीकडे नवस केला, मला अपत्य प्राप्ती झाली तर मी शारदा गणपतीची मूर्ती बसवेन आणि त्याची पूजा करेन. देवीच्या कृपेने त्यांना कन्यारत्न प्राप्त झालं आणि त्यांनी आपला नवस फेडला. अशा प्रकारे शारदा गजानन या अद्वितीय स्वरूपाची मूर्ती मंडईत प्रतिष्ठापित झाली. यात फक्त डोंगरे कुटुंबाची श्रद्धाच नाही, तर संपूर्ण बुरुड समाजाचं एकत्रित योगदान होतं. मंडई गणपती म्हणजे बुरुड समाजाची श्रद्धा, एकता आणि समाजकार्याचं जिवंत प्रतीक आहे. आज गणेशोत्सव काळात संपूर्ण मंडई परिसर उजळून निघतो. ढोलताशांचा नाद, बाजारपेठेची गजबज आणि भक्तांचा उत्साह इथे बघायला मिळतो. शारदा गजानन हा फक्त गणपती नसून पुण्याच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग बनला आहे.
म्हणूनच आज मंडई भक्ती, परंपरा आणि समाज भावनेचं केंद्रस्थान बनलेली आहे. या शारदा गजाननाला आमचा नमस्कार. नक्षीदार सोंड आणि काचेचे डोळे बसवलेला गणपती कोणता तुम्हाला माहित आहे का? माहित असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बोला गणपती बाप्पा मोरया.